छत्रपती शिवरायानं 365 किल्ले जिंकले, पण एकाही किल्ल्याला स्वतःचं नाव दिलं नाही. त्यांचं नाव आहे छत्रपती shivaji maharaj. अरे रायरेश्वराच्या मंदिरामध्ये शपथ घेऊन या स्वराज्याची माती, ही स्वराज्याची माती ही मावळ्यांची आहे, ही आया बहिणीची आहे, हो सांगणारा एकमेव राजा आहे, त्याचं नाव छत्रपती shivaji maharaj आहे. राजा हो, आम्ही आयऱ्या गैऱ्याच्या मातीतली माणसं नाहीये. आणि एक वाक्य तुम्हाला सांगतो, अरे वाद विवाद सगळं सोडून द्या आणि जातीसाठी मरायची वेळ जरी आली तरी मागे पळू नका. अरे एक छत्रपतीचा मावळा अरे स्वतःच बलिदान द्यायला निघाला होता. अरे आमच्या हिंदूंची पोरं, अरे आमच्या हिंदूंची लेकरं, आमची आया बहिणी अरे आयुष्यभर कष्ट करतात, राबतात रे. आमच्या मुलाला फक्त शिक्षणासाठी त्या ठिकाणी आरक्षण पाहिजे होतं. महाराज आमच्या लेकराला आरक्षण पाहिजे होतं कशासाठी? अरे महाराज काही काही MPSC pass झालेले पोरं आहे, काही काही मोठ्या मोठ्या नोकऱ्याला लागायची वेळ आहे आणि महाराज 2-2 4-4 टक्क्यांवरून महाराज लेकरं घरी आहे. आज लेकरं गाया पिळताय, काय वेळ आहे आपल्या मराठ्यांवरती, अरे काय वेळ आहे आपल्या हिंदूंवरती, विचार करा महाराज. अरे 22-22 23-23 25 वर्षाचे पोरं फाशा घेऊन राहिले का? अरे एवढा अभ्यास करून जर आपल्या लेकरांना जर नोकरी भेटत नसेल, पण महाराज माझ्या मराठ्यांच्या पोराला नोकरी मिळाली पाहिजे आणि माझ्या मराठ्यांचे पोरं या जगात पुढे गेले पाहिजे, ही तळमळ करणारा एकमेव पाटील झाला, त्यांचं नाव जरांगे पाटील. वा काय रुबाब होता महाराज. हा, अरे अन्न पाणी खाल्लं नाही त्या माणसानं, फक्त माझ्या मराठ्यांच्या लेकरांना आरक्षण भेटावं त्यांच्यासाठी म्हणावंसं वाटतं. अरे त्यांच्यासाठी म्हणावंसं वाटतं. अरे इस दुनिया में कौन सी चीज है, अरे जसं म्हटलं जातं ना, अरे ऐका, अरे किसी के पेट से सांप पैदा होता है, किसी के पेट से सांप पैदा होता है, किसी के पेट से नाग पैदा होता है. अरे यारो ऐसे एक माँ थी, उसके पेटों से बापों का बाप जरांगे पाटील पैदा हुआ है, जरांगे पाटील पैदा हुआ है. महाराज अभिमान पाहिजे आम्हाला, कारण आम्ही शूरवीरांच्या मातीतली माणसं आहे. अरे यसाची कंका मुरारबाजी जीवा महाला, अरे सह्याद्रीवरती नाचलेला होता बाजी. ऐका रे राजे, लाख मेले तरी चालतील राजे, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. अरे होता रे बाजी राजे, आधी लगीन कोंढाण्याचं राजे, आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं. अरे होता रे तानाजी राजे, होता जीवा म्हणून वाचला शिवा. काय होता महाराष्ट्र. अरे आपल्या संगमनेर तालुक्याचं दुर्भाग्य, आपल्या संगमनेर तालुक्याचं दुर्भाग्य ठरलं. आणि पेमगिरी किल्ल्यावर जिजाबाईला पुत्र होणार होता, त्याचं नाव शिवाजी. पण ऐका, पेमगिरी किल्ल्यापासून काही अंतरावर मिर्जापूर नावाचं गाव आहे. त्या गावाला मिर्झा राजा जयसिंगानं तळ टाकला आणि मिर्झा राजा जयसिंग महाराज सैतानांना सांगत होता, अरे जिजाबाईच्या पोटातला गर्भ आहे तो कापायचा आहे. आणि तेवढ्यात एका मराठ्याला बातमी एका सैतानानं त्या ठिकाणी महाराज ऐका, एका शत्रूनं त्या ठिकाणी महाराज विजय राजाला सांगितलं का जिजाबाईच्या पोटातला गर्भ कापायचा आहे. आणि तेवढ्यामध्ये मावळ्यांनी हर हर गर्जना केली. महाराज मुठभर मावळे होते. अरे टेंबे पेटवली गेली पेमगिरी किल्ल्यावरती. अरे पेमाईच्या दारामध्ये सगळीच्या सगळी टेंबे लावली गेली आणि हर हर महादेवची गर्जना झाली. काळोख्या रात्री, अंधाराच्या रात्री जिजाबाईची पालखी माझ्या तमाम मावळ्यांनी पुणे जिल्ह्यामध्ये, अरे जुन्नर नावाचा तालुका आहे, जुन्नर नावाचा तालुका आहे आणि त्या जुन्नर नावाच्या तालुक्यामध्ये शिवनेरी नावाचा गड आहे आणि त्या शिवनेरी गडाच्या पायथ्याशी माझ्या जिजाबाईला मावळ्यानं सुखरूप पोहोचवलं. वार वेळ काळ ठरला गेला. मिती वत्य तृतीय 1551 इंग्रजी वर्षाप्रमाणे 19 फेब्रुवारी 1630 चा दिवस उजडला. शिवनेरीवर गणपती, भूपती, अष्टपती, महापती, रणपती, इंद्रजमी जंबपर, वाडसु अंबपर, दावणस्ती दंबपर, संतृती नहापर, सेर शिवराज हे. अरे रायरेश्वराचा राजा शिवनेरीवर राजा जन्माला आला.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या राजाचं माझ्या देवाचं नाव गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गड किल्ल्याच्या दगडावर,
माझ्या राजाचं नाव माझ्या देवाचं नाव
माझ्या राजाचं नाव गड किल्ल्याच्या दगडावर.
ए हर हर महादेवची गर्जना झाली. अरे निदाड्या छातीनं हटाळ, अरे निदाड्या छातीनं सारा हिंदुस्थान हलून गेला. स्वर्गात गेल्यावर ज्याला देवानी झुकून मुजरा केला असा एकमेव राजा छत्रपती शिवराया होऊन गेला. अरे मावळे आम्ही शिवरायांचे, जगणे आमचे ताट, आडवे जाण्याआधी विचार करा या मर्द मराठ्याशी आहे का. अरे रक्ताचा अभिषेक ऐका रे, अरे दुधाचा अभिषेक करणारे लई झाले, परंतु रक्ताचा अभिषेक देऊन स्वराज्य निर्माण करणारे माझे मावळे झाले. म्हणावं वाटतं राजा अरे भवानी मातेचा तो पुत्र होता, भवानी मातेचा तो पुत्र होता, मराठ्यांचा तो राजा होता. झुकला नाही, हादरला नाही, कारण तो हिंदूंचा बाप होता. अरे ऐका रे, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पात्याला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पात्याला. आणि आम्हा हिंदूंशिवाय पर्याय नाही महाराष्ट्राच्या मातीला, या महाराष्ट्राच्या मातीला, या महाराष्ट्राच्या मातीला. ऐका रे, छत्रपतीचा इतिहास सोपा नाही. अरे एवढ्या एवढ्या लहान लहान लेकराला सांगावं लागत नाही. अरे राजा कोण होता? ये लेकर इकडं माग बघा. अरे पोरांनो बोला, छत्रपती shivaji maharaj की. अरे लहान लेकराला सांगावं लागत नाही. अरे कसा होता माझा राजा? राजा 5 वर्षाचा होता. दादाजी कोंडदेवांनी शिवरायाला शिक्षण दिलं होतं. घोड्यावर बसणे, दांडपट्टा फिरवणे, तलवार चालवणे. अरे रणांगणामध्ये एखादा शत्रू समोर आला तर आडवा कापणे. 5 वर्षाच्या शिवबाला जिजाबाई कर्नाटकला घेऊन आल्या बापाला भेटायला. शिवबा राजे बापाला भेटायला निघाले. महालात जिजाबाई झोपी गेल्या, त्यांच्या समोर 5 वर्षाचा तरणा बाण शिवबा. जिजाबाईला झोप लागली, शहाजी राजे पळत आले. नाच गाण्याचा कार्यक्रम पाहिला, शिवबा राजाला घेऊन गेले. शिवबा बाया नाचताना समोर बघत होता आणि तेवढ्या जिजाबाईला जाग आली. जिजाबाईने इकडं तिकडं पाहिलं आणि जिजाबाई कडाडली, हर हर महादेव, देवा महादेवा, शंभू महादेवा, आई भगवती भवानी माते, शकून या आदिलशानं तर माझा शिवबा संपवला नसल. नाही, तेवढ्या डोळे लालबंद झाले. अरे कमरेला पदर ठेवला गेला. अरे सबदिशी जिजाबाई कडाडली, मेन्यातून तलवार काढली, हर हर महादेवची गर्जना केली. आणि जिजाबाई आपल्या सोबतीच्या असणाऱ्या मावळ्यांना विचारते, कुठे बाळराजे, कुठे शिवबाराजे? तेवढ्यामध्ये एक दासी पळत आली आणि महासाहेबांना म्हटली, महासाहेब, शिवबा राजांना बाबासाहेबांनी नाच गाण्याचा कार्यक्रम पाहिला नेलं. जिथं बाया नाचतात तिथे शिवबा गेले. अरे जिजाबाई काय नारी होती रे. अरे आई असावी तर माझ्या जिजाबाई सारखी. अरे धन्य धन्य ती बाई, नाव तिचा जिजाई, ती शिवराया.
शिवरायाची जिजाई आज पूजितो महाराष्ट्र सारा.
वा वा.
मुजरा मानाचा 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 जिजाऊला, मुजरा मानाचा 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 जिजाऊला.
मानाचा जिजाऊला, मुजरा मानाचा, मानाचा, मानाचा
हो, अरे धन्य धन्य ती थोर आई, नाव तिचं जिजाई, ती शिवरायांची आई. मा साहेब म्हणा वाटतं, जिजाबाई तुम्ही नसत्या तर नसती दिसली गोठ्यातली गाय. मा साहेब तुम्ही नसत्या तर नसती दिसली अंगणातली तुळस. मा साहेब तुम्ही नसती तर नसती दिसली गोठ्यातली गाय. मा साहेब तुम्ही नसत्या तर नसता दिसले आमच्या आया बहिणीच्या डोक्यावरचं कुंकू. मा साहेब तुम्ही नसता तर नसता दिसला आमच्या माय माऊलीच्या डोक्यावरचा पदर. जिजाबाई तुम्ही होत्या म्हणून स्वराज्य घडलं बरं. जिजाबाई पळत गेल्या. नाच गाण्याच्या कार्यक्रमामध्ये शिवबाराजे बसलेले होते. जिजाबाईच्या डोळे लालबुंद झाले. अरे आदिलशाहचा दरबार शांत झाला. जिजाबाईनं 5 वर्षाच्या शिवबाला उचलला आणि सपा सप सपा सप सपा सप 5 मुस्कटामध्ये मारल्या. दरबार शांत झाला. अरे कोण नारी, कोण शक्ती, कोण आई, अरे कोण ही महिला? आदिलशाह विचारता झाला. आणि शहाजी राजानं आदिलशाहची माफी मागितली. ही माझी धर्मपत्नी आहे, हा माझा मुलगा आहे, नाव त्याचं शिवाजी आहे. मग ऐका रे, म म्हणजे मरेपर्यंत, रा म्हणजे राजांच्या सेवेसाठी, ठे म्हणजे ठेवलेला, जगदंब म्हणजे मराठे. ऐका रे, छ म्हणजे 36 हत्तींचं बळ असणारा, त्र म्हणजे त्रस्त करणारा, प म्हणजे पळून लावणारा, ती म्हणजे तिन्ही लोकात गाजणारा, त्याचं नाव छत्रपती. जिजाबाईनं शिवबांना मुस्कडात मारलं, शहाजी राजे कडाडले. का मारलंस तुम्ही आमच्या शिवबाला? त्यावेळा ही महिला कडाडली, माता कडाडली. ऐका, तुम्ही माझे पती आहात, पण वाक्य नीट ऐका. आमच्या शिवबाला, आमच्या शिवबाला आम्हाला बाया नाचवणार नाही तर बाया वाचवणार बनवायचं आहे, बाया वाचवणार बनवायचं आहे. शिवबानं तेवढा शब्द ऐकला आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी, अरे परक्याच्या स्त्रीला सुद्धा आई म्हणणारा एकमेव राजा आहे, त्याचं नाव छत्रपती shivaji maharaj. काळ्या राणी,
काळ्या राणी तळपत होत तिच्या रूपाच गुण,
तळपत होत तिच्या रूपात
अशीच देखणी होती एक मुसलमानाची सून,
अशीच देखणी होती एक मुसलमानाची सून.
त्या तरुणीला आई म्हणाला, त्या तरुणीला आई म्हणाला, राजा तो शिलवान.
आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान,
आनंदाने नांदत होते
हिंदू मुसलमान,
आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, नांदत होते हिंदू मुसलमान.
हो, जेवढा छत्रपतीचा इतिहास आहे, जेवढा छत्रपतीचा इतिहास आहे तेवढा छत्रपतीच्या मुलाचा इतिहास आहे. संभाजी महाराज म्हणजे साधं सुद्धा व्यक्तिमत्व नाहीये. अरे या डोळ्यांमध्ये लालबंद सळ्या घातल्या गेल्या तरी आमचा स्वाभिमान अभिमान कमवू दिला नाही. अरे विचार करा. आणि एक सांगू महाराज, घात करणारी माणसं लांबची नसतात, घात करणारी माणसं आपलीच असतात. काही लोक म्हटले अरे छत्रपती संभाजीला लोकांनी मारलं, मारलं लोकांनी, परक्यांनी मारलं, पण संभाजीला पकडून देणारी माणसं आपली होती. विचार करा. म्हणून जीवनामध्ये लोक आपल्याजवळ रडून ऐकतात आणि समोरच्याला हसून सांगतात. जीवनामध्ये माणसं कमवायला शिका, पण अशी कमवा का आपल्या गैरहजेरीमध्ये आपल्या आई बापाला दवाखान्यात नेणारी असली पाहिजे. काय वाटतं महाराज? लाख नाही एकाच मित्र कमवा, पण कधीतरी म्हटला पाहिजे पंढरपूरला जाऊन पांडुरंगाला पाहतो, नाही तर म्हणला पाहिजे नाही धाब्यावर जाऊन दारू पिऊन येतो. असा मित्र नकोय राजा हो. अरे शूरवीर संभाजी कसा होता, एवढं वाक्य ऐका. थांबतो महाराज, वेळ झालाय आपला, मला हे माहिती आहे, पण एवढं वाक्य ऐका, एवढं इको थोडा कमी करा, एवढं वाक्य ऐका आणि थांबेल मी महाराज. संभाजी महाराजांना ज्या वेळेला पकडलं ना, छावा चित्रपट दाखवला का इथे? गावानं पाहिला का? आया बहिणीला दाखवा. अरे रडू येतं रे, रडू येतं महाराज. माझा छावा जर पाहिला ना, अरे सचमुच छावा था छावा. अरे छत्रपतीचा छावा जर तुम्ही पाहिला ना, अरे रडू येतं रे आमच्या राजाबद्दल सांगताना. अरे जिजाबाईचा छत्रपती जसा होता ना, त्याच्यापेक्षा संभाजी त्या ठिकाणी तेवढ्याच पटाईत होता. अरे ज्यानं वाघ फोडला, ज्यानं सिंह फोडला, अरे वाघाच्या जबड्यात घालून हात, अरे सिंहाच्या जबड्यात घालून हात, अरे मोजीला जात ही जात मराठ्याची सांगणारा संभाजी महाराज. संभाजी पकडला रे, औरंगजेबाच्या समोर उभा केला आणि संभाजीला एकच विचारलं, संभा जर तू मुसलमान व्हायला तयार असेल तर तुला शिक्षा माफ करतो. संभाजी थुकला औरंग्याच्या तोंडावर. औरंग्याला सांगत होता, औरंग्या अरे मरण आला तरी चालेल पण शरण जाणार नाही, ही हिंदूंची औलाद आहे. हा महाराज, संभाजी राजाला बांधलं, माझी मुलगी देतो तुला, लग्न कर छिणतोनी. संभाजी राजा हादरला नाही, लग्न नाही केलं. कवी कलश बोलले, राजे तुम हो साजे, तुम लढे हो बहुत जंग, अरे तखत रह जाएगा औरंग. काय राजे तुमचा तेज, काय राजे तुमची वाणी, काय राजे तुमचा बाणीदारपणा. आणि तेवढ्यामध्ये संभाजी कडाडला. हर हर महादेवची गर्जना झाली, मावळ्यांच्या डोळ्यात पाणी आलं आणि बघता बघता महाराज औरंग्यानं आज्ञा केली, संभाजी महाराजाच्या अंगावर गरम पाणी वतलं गेलं. महाराज अरे जसा बोकड सोलतो ना तसा माझ्या संभाजी राजाच्या अंगाची कातडे कातडे सोलली गेली रे. अरे कोणी यायचं गुडघ्याच्या वाट्या घेऊन जायचं, अरे कोणी यायचं अरे डोळ्यात लालबुंद सळ्या घालायचं, अरे कोणी यायचं तोंडातली जीभ काटायचं. अरे कुणी पाहिलं असतं ना आपला छावा संभाजी, तुम्ही मान्य केला नसता रे. अरे आपल्या मराठ्यांसाठी, आपल्या हिंदू धर्मासाठी अखेर मेला पण जात बदलली नाही. त्या हिंदू रक्षक संभाजीच्या मातीत आमचा जन्म झाला आहे, हे आमचं भाग्य आहे महाराज.